ह्या हॉटेलवर आत्ताच्या आत्ता कारवाई पाहिजे आणि बंद पाहिजे हॉटेल.
होणार, शंभर टक्के होणार.
काय आई बहीण चालली निसर्गाची, काय वाटोळ करताय
महाबळेश्वरमधील हॉटेल व्यावसायिक आणि भ्रष्ट अधिकारी यांच्या अभद्र युतीमुळे निसर्गाची हानी होऊ देणार नाही, सामाजिक कार्यकर्ते sachin mohit. नमस्कार, आपण बघत आहात News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. महाबळेश्वर तालुक्यामध्ये जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ असल्यामुळे जगभरातून अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. त्यांना राहण्याच्या व्यवस्थेसाठी हॉटेल व्यवसाय मोठ्या स्वरूपी भरभराटीस आलेला आहे. परंतु त्याचबरोबर अत्यंत निसर्गसंपन्न असणारे महाबळेश्वर शहर दिवसेंदिवस बकाल होत चाललेले आहे. निसर्गाचा वापर करून आपला गल्ला भरणाऱ्या हॉटेल व्यावसायिक हे निसर्गाची हानी सुद्धा तेवढ्याच मोठ्या स्वरूपात करताना दिसून येत आहेत. आज महाबळेश्वरमधील नामांकित हॉटेल आणि याचे नामांकित व्यवस्थापन यांच्या माध्यमातून हॉटेलमधून निघणारे मैलायुक्त सांडपाणी खुलेआमपणे निसर्गामध्ये सोडून दिलेले आहे. याच्यामुळे निसर्गाची मोठ्या स्वरूपात हानी झालेली आहे. ही गोष्ट स्थानिक संबंधित विभागाचे अधिकारी यांच्या संगनमताने आणि आर्थिक तडजोडीशिवाय शक्य नाही. अशी अभद्र युती तोडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. यांच्या विरोधात तीव्र आंदोलन उभे करू आणि कायदेशीर लढाई देऊ, असे सामाजिक कार्यकर्ते sachin mohit म्हणाले.
सांगा तुम्ही. साहेब, पाऊस होता म्हणून फिरतीला गेलो नाही. समोर आहे रे, समोर घे, इकडे समोरून घेतो. चाला ह्याच्यात साहेब, चालू शकताय, वास घेऊ शकताय? हा काय आहे? काय नियमाची साहेब काय कल्पना आहे तुम्हाला? हायकोर्टची काय जजमेंट आहे ह्याच्या बाबतीत कधी वाचलेत का तुम्ही? वनपाल आहात, हे वनरक्षक आहेत. काय हायकोर्टनं काय निर्देश दिले त्या बाबतीत? इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये काय प्रॉब्लेम आहे याच्या बाबतीत? काय इको सेन्सिटिव्ह झोनचे नियम काय म्हणतात? तुमचा वन अधिनियम काय म्हणतो या बाबतीत? त्याच्या बाबतीत काय अभ्यास केला साहेब तुम्ही? हां, म्युन्सिपल कॉर्पोरेशन जे आहे इथलं, त्यांनी काय नियमावली घालून दिली? चला त्या चिखलात चालताय का पुढं?
असं
हे एका दिवसाचं आहे का?
एका दिवसात
मग एका दिवसाचं आहे का तुम्ही मला सांगा.
नाही, एका दिवसात नाही.
मग हे तुमची जबाबदारी आहे, हद्द तुमची आहे, कोणाची हद्द ही?
आमचीच हद्द आहे.
मग आज इथं तुम्ही उभं राहू शकत नाही, ते वन्य प्राणी वगैरे सगळ्या पुढच्या भागात कसं चालणार सगळं? इथून पुढे तर तुम्ही चालूच शकत नाही. हे तर तुम्ही उताराने इथपर्यंत कसे तरी पोहोचलाय का? सगळं माहीत असून फक्त डोळे झाक करायची, सोयीस्कर डोळे झाक करायची.
नाही नाही नाही
माहितीचा विषय नाही.
अहो कसं माहिती नाही साहेब, तुम्ही काय मला सांगा, तुम्ही फक्त मान्य करा की एका दिवसात झालं, मी इथनं
माहितीच नाही. हे बघा,
नाही, एका दिवसाच नाही, एका दिवसाच
माघारी जातो. मग
एका दिवसात नाही, हे पावसात झालेले आहे, आम्हाला पण मान्य आहे.
पावसात नाही झालेलं साहेब, हे हे कायमस्वरूपी आहे.
पावसात
ह्याला इतकी वाटोळ ह्याची.
आता मला तर मी
अहो माझ्याकडे सगळे ह्याच्या आधीचे पण व्हिडिओ आहेत, तुम्हाला पाठवू का व्हिडिओ?
कारण मी येऊन आता मला येऊन चार महिने झाले. चार महिन्यात
तुम्ही चार महिने झाले ना तर चाळीस महिने, मला ह्या हॉटेलवर आत्ताच्या आत्ता कारवाई पाहिजे
लागले.
होणार, शंभर टक्के होणार.
आणि बंद पाहिजे हॉटेल. तुम्ही तुमचे सगळे कडक नियम वापरून हे काय आई बहीण चालली निसर्गाची, काय वाटोळ करताय?
शंभर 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 टक्के शंभर टक्के कारवाई होईल.
हा खालचं घेर जरा दोन मिनिटं चला खाली बघा काय परिस्थिती आहे. म्हणजे काय सामाजिक कार्यकर्त्यांनीच तुमच्याकडे सीज झालं पाहिजे हॉटेल. ते कोण का असं ना, किती मोठं मॅनेजमेंट असू दे, निसर्गाला हायकोर्टपेक्षा तर मोठं नाही ना काय? तुम्हाला हायकोर्टचं जजमेंट देतो माझ्याकडचं पोल्युशनच्या संदर्भातलं, तुमच्या संदर्भातलं.
करतो करतो मी कारवाई करतो आणि कारवाई अशी केली नाही
याला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा आहे. हे इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये, हे तुमच्या व्याघ्रच्या कोरमध्ये येतं इकडे तुम्हाला.
हो. माझ्याकडनं
हे तुमचं वन अधिनियम लागू झाला याला, हायकोर्टची जजमेंट आहेत.
माझ्याकडनं कार ऐका मोहिते साहेब, माझ्याकडनं कारवाई याच्यावरती पूर्णतः
म्युन्सिपल ह्याची कारवाई आहे ह्याची. हा म्युन्सिपलचे काही नियम आहेत का नाही तर?
काय जैवविविधता आणि ह्याच्या खाली मी कारवाई सगळे सगळ्या कारवाई करणार मी त्याच्यावर.
हा सगळ्याच कारवाई खाली झाली पाहिजे. ज्यात पोल्युशन कंट्रोल बोर्ड इथं आहे, काय करते pollution control board?
ठीक आहे,
E T P check करत नाही का यांचा? हा
करतो, शंभर टक्के कारवाई करणार. नंतर हे करू.
थातूर मातूर जर काय कर बर. अजून तुम्हाला सांगतो, हे एक हॉटेल नाही, माझ्याकडे सात हॉटेलची तक्रार आहे. हे पहिलं हॉटेल आहे, एवढं लक्षात राहू देत. आणि जर ह्या सलग जर हॉटेल मला सापडली साथीच्या साथी, तर मी तुमच्याच विरोधात बसतो बघा आंदोलनाला. एखाद्या हॉटेलचं तुम्हाला माहित नसेल तर ठीक आहे, सात सात आठ आठ हॉटेलची जर माझ्याकडे तक्रारी आहेत आणि त्यांच्या सगळ्या तक्रारी बघितल्यानंतर जर तुमच्याकडनं काही कारवाई होत नाही तर बाकी मग पुढचं पुढे बघू आपण.
एक व्हिडिओ काढून घ्यायचा राहू दे.
जाऊ आता. मी sachin mohit, माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते सुनील दादा आणि इम्रान बागवान आहेत, सागर रायते आहेत, त्याच्यानंतर राहुल साळुंके आहेत. आज महाबळेश्वरमध्ये एक अत्यंत सेन्सिटिव्ह विषय आम्ही आपल्यासमोर मांडण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. महाबळेश्वर हे जागतिक दर्जा असणारं पर्यटन स्थळ आहे, हे सगळ्या जगाला माहीत आहे. इथला निसर्ग इतका लोभस आहे की भारतभरातून नव्हे तर परदेशातून सुद्धा पर्यटक या ठिकाणच्या निसर्गाचा आनंद घ्यायला या ठिकाणी येतात. साहजिक आहे ते आले की त्यांच्या राहण्यासाठी व्यवस्था इथे लागणार आहे आणि ती हॉटेलच्या माध्यमातून ती व्यवस्था या ठिकाणी मोठ्या स्वरूपात पूर्ण होत असते.
अत्यंत मोठ्या कॅटेगरीचे hotel, seven star, five star, three star, four star, अनेक स्टार असणारी मोठमोठी हॉटेल्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अतिशय सुंदर बनावटीची हॉटेल असतात आणि इथं सुविधासुद्धा त्याच दर्जाच्या दिल्या जातात पर्यटकांना. ही झाली एक अतिशय चांगली बाजू पर्य पर्यटनाच्या संदर्भात. परंतु याच हॉटेलची एक दुसरी काळी बाजू आहे, ती आज आम्ही आपल्याला आपल्यासमोर पहिला टप्पा याचा मांडत आहे. आज आपण या ठिकाणी जिथं उभं आहे तिथं भारतातल्या नामांकित ग्रुपचं नामांकित ग्रुपचं हे हॉटेल आपल्या पाठीमागे आहे आणि त्या हॉटेलमधनं सरसकट मैला मिश्रित मैला मिश्रित सरसकट त्यांचं सांडपाणी निसर्गात खुलेआम सोडलं जात आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आज वन विभागाच्या हद्दीतला हा रस्ता आहे आणि वन विभागाच्या हद्दीत त्यांनी खुलेआम पाणी सोडून दिलेलं आहे. याच्यामुळे इतका या ठिकाणी दुर्गंधी पसरलेली आहे, इतकी घाण झालेली आहे की उभं राहणं सुद्धा लोकांना शक्य होणार नाही, इतकी घाण अवस्था आहे. आणि यांना एवढी मोठी हिंमत या मॅनेजमेंटची कशी होऊ शकते, तर यांना या ठिकाणी जोपर्यंत स्थानिक प्रशासन मदत करत नाही तोपर्यंत हे होऊ शकत नाही. आणि हे एक दिवसाचं असतं तर गोष्टी वेगळी आहे. आज इतका रेंदा झालाय खाली आपण बघितले की चालणं सुद्धा शक्य नाही. मग एका बाजूला त्याच निसर्गाचा उपयोग करून कोट्यावधी रुपये जमा करायचे आणि दुसऱ्या बाजूला त्याच निसर्गाची एवढ्या मोठ्या स्वरूपात हानी करायची, त्याचं काही मोजमाप करायचं नाही. इतकी वाईट प्रवृत्ती या धनदांडग्या लोकांची झालेली आहे. आज या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी हायकोर्टनं निर्देश दिलेले आहेत. हायकोर्टनं हायकोर्टचे निर्देश आहेत, त्यांचे नियम सगळे डावलले गेलेले आहेत. इथं म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे, त्यांचे सगळे नियम नियम जे आहेत ते सगळे डावलले गेलेले आहेत. या ठिकाणी वन व्यवस्थापन व्यवस्था समितीचे आणि वन वन विभागाचे काय नियमावली आहे ती शंभर टक्के पायदळी तुडवली गेलेली आहे. पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे महाराष्ट्र राज्याचं, त्यांची नियमावली पायदळी तुडवली गेलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इको सेन्सिटिव्ह झोन आहे हा, हा जागतिक वारसास्थळ असणारं ठिकाण आहे. या ठिकाणी जर ही अवस्था आहे तर याला जबाबदार सगळ्यात जास्त म्हणजे स्थानिक अधिकारी आहेत. यांचं अभय असल्याशिवाय एवढी मोठी हिंमत या परिसरात कुणाची होणार नाही. आणि इतकं वाटूळ या रस्त्याचं केलेलं आहे. हा बॅडमिंटन हॉर्स रायडिंगचा रस्ता आहे, हा निसर्गाशी जोडणारा रस्ता आहे, माणसाला निसर्गाच्या संबंधात आणणारा रस्ता आहे. याच रस्त्याची ही अवस्था या लोकांनी करून टाकलेली आहे. कोणाला काही पडलेलं नाही. मी आज या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून वन विभाग प्रशासन, पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांना आज सूचना देत आहे, त्यांना इशारा देत आहे की जर का याच्यावरती कारवाई तत्काळ झाली नाही, या हॉटेल बंद केलं गेलं नाही तर आपल्या विरोधात आमच्या वतीनं तीव्र आंदोलन उभं केलं जाईल. याच्यामुळे जर काय नुकसान झालं तर त्याला सर्वस्वी आपण जबाबदार असाल. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो.